आठवड्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक मीटिंग लावली जाईल. 6 महिन्यामध्ये आपला प्रलंबित डीपी रोड तुम्हाला मी पूर्ण करून देतो, हा शब्द देखील तुम्हाला. कोणाचं अतिक्रमण, कोण आपला कार्यकर्ता, कोणाचा कोपरा जातोय, कोणाचं भिंत जातोय, सगळं तोडू. विकासामध्ये कोणी कोणाचा कार्यकर्ता नाही, विकासामध्ये कोणी कोणाचा मित्र नाही, विकासामध्ये कोणी कोणाचा शत्रू नाही. अतिक्रमण आहे तर ते काढलं जाणार, विकासामध्ये कोणी अडथळा आणेल तर त्याला बाजूला केलं जाणार. प्रशासन आपल्या पद्धतीने योग्य ती कारवाई शेवटच्या क्षणापर्यंत करत राहणार. माझा कोणी शत्रू नाही तुम्हाला सांगतो, मी शेवटपर्यंत कळून देतोय माणसाला की तू शत्रू आहे का मित्र आहे. पण मला जे करायचं ते मी योग्य वेळी करतो आणि मी केलेलं पण आहे आणि पुढेही करत राहणार. मला फक्त त्रास देऊ नका. मला त्रास दिला का मग मला फार वेगळं वाटतं, बरोबर गणपतांना? काम करतोय, चांगलं काम करू द्या, तुमच्या मुलांसाठी काम करतोय, मिळून शिर्डीचा विकास आपण करू. जे काही थोडेफार प्रश्न राहिलेले आहेत, ड्रेनेज लाईन असतील, इतर गोष्टी असतील, मी खरंच आभार आज मानेल मुख्य कार्यकारी अधिकारी दिघे साहेब आणि शिर्डी नगरपंचायतचे की अतिशय चांगलं काम नगरपंचायतनी या मागच्या 3 वर्षामध्ये सीओ साहेबांच्या नेतृत्वाखाली या शिर्डीमध्ये करण्याचा प्रयास केला. प्रत्येक ठिकाणी राऊंड घेऊन कचरा उचलला जातोय का नाही, पिण्याचं पाणी मिळतंय का नाही, कुठलीही गोष्ट सहन केली जाणार नाही. मी पोलिसांचे देखील मनापासून आभार मानेल की अतिशय चांगलं काम डीवायएसपी असतील, पीआय असतील, ट्रॅफिक पोलीस असतील, गेल्या 3 महिन्यामध्ये जेवढ्या कारवाई शिर्डीमध्ये झाल्या आणि मला आनंद वाटतो की नागरिकांनी देखील मला मेसेज टाकायला सुरू केला की इथं मटका चालू आहे, इथं फलाणा चालू आहे, इथं टिमकाना चालू आहे, लगेच आपण जाऊन कारवाई करतो. हॉटेलवर कारवाई केल्या, असे काही हॉटेल जिथं वैश्य व्यवसाय चालतो. साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये अशा प्रकारचे धंदे चालवायला नुसते हॉटेल चालवणारे नाही, पण हॉटेलचे मालक देखील जे कदाचित नगरसेवक असतील जुन्या कालावधीमध्ये त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून आपण कारवाई केली, हे पण आपण काम करून टाकलं. आणि हे काम वाईट होऊन करावं लागतं, कोणाला तरी वाईट व्हावं लागेल, यांना गोड राहावं लागतं, कारण की यांना आता पुढे नगरपंचायती उभा लढायची, बरोबर? चालले. अनेक लोक म्हणतात सुजय विखे असा आहे, अनेक लोक म्हणतात सुजय विखे तसा आहे, अनेक लोक म्हणतात सुजय विखे असा बोलतो, अनेक लोक म्हणतात सुजय विखे तसा बोलतो. सुजय विखे कसा जरी असला तरी तुमच्या मुलींना फक्त सुजय विखे सुरक्षित ठेवू शकतो, एवढंच तुम्हाला सांगतो. हे गोड बोलणं मला जमत नाही. जे करतो, जो शब्द दिला, तुम्हाला घर द्यायचा शब्द दिला होता, आज रस्त्यात गटारीचं काम झालंय, पाणीच्या लाईनचं काम झालंय, रस्त्याचं काम आपण कधीपासून सुरू करू?
रस्त्याचं काम पण सुरू झालंय. या रस्त्यावर इथं पण 30 मीटरचा रस्ता डांबरीकरण आपण निधी मंजूर केला. थीम पार्कचं काम उद्यापासून सुरू होईल. थीम पार्कच्या पलीकडच्या बाजूला अजून जे काही विकास करायचा आहे त्याचं काम सुरू झालंय. आपण इथंच ते कुठे गेलं आपलं ते मंगल कार्यालय बांधलं आपण पलीकडं आपण शासनाच्या पैशातून एक मंगल कार्यालय उभारलंय, त्याच्यामध्ये एसी बसवणार आहे. या राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरातल्या मुली आणि मुलाचं लग्न त्या एसी मंगल कार्यालयात सुजय विखे लावून द्याला. आपल्याला पैसे खर्च करायची गरज नाही, तुम्ही फक्त योग्य वेळी योग्य बटन दाबा. चुकीचं बटन दाबलं तर गडबड होईल. तुम्ही योग्य वेळी योग्य बटन दाबलं, आपण तिथं आमदार झालो, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आशीर्वादाने आपण तिथं पालकमंत्री झालो. हा पैसा सगळा निधीच्या माध्यमातून हा विकास करण्यासाठी आपल्या शिर्डीमध्ये येणार. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक असे प्रश्न जे आपल्याला अजून सोडवायचे, हे एका दिवसात होणार नाही, याला 2 वर्ष लागतात. प्रत्येक घरात रोजगार शोधण्याला 2 वर्ष लागतील, थीम पार्क पूर्ण व्हायला 2 वर्ष लागतील. MIDC मध्ये कधी जाऊन एकदा फिरून या. आजही डिफेन्स क्लस्टरचं नुसतं नारळ फोडलं नाही, तिथं जवळपास 2 मोठे शेड आज उभे राहिलेत, तिथं नोकरी भरतीचं काम 6 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आपण शासकीय ITI ला मंजुरी दिली, 8 कोटी रुपयाची ITI ची इमारत त्या shirdi MIDC मध्ये आज आपण उभारतोय. त्याचाही भूमिपूजन मला घ्यायचं होतं पण वेळ भेटत नाही. टाटा कंपनीने 160 कोटी रुपयाची गुंतवणूक करून पुढच्या 2 महिन्यामध्ये तिथं बांधकाम सुरू होतंय. तिथं आपल्या शिर्डीचे मुलं तिथं प्रशिक्षण घेऊन त्यांना नोकरीसाठी आपण तयार करतो. आणि म्हणून मला फक्त 2 वर्ष द्या, 2 वर्षामध्ये ही जागा तुम्हाला ओळखू येणार नाही की आपण कुठं राहायला आलोय. आणि तुम्ही आयुष्यभर माननीय नामदार राधाकृष्ण vikhe patil साहेबांचे आभार मानाल की आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो, जिथं आम्हाला टॉयलेटची सोय नव्हती, जिथं पावसात पाणी यायचं, जिथं आमच्या मुलांना शिक्षणाची सोय नव्हती, अशा प्रकारे आपण ह्या राधाकृष्ण नगरचं निर्माण करणार आहोत.